श्री आदिशक्ती तुळजा भवानी. एक चार पाच वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, मी अमेरिकेत गेलो होतो आणि माझ्या मुलीचं कॉन्व्होकेशन होतं. तिथं अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन आलेले होते. त्यांचं एक भाषण होतं एक आणि सत्कारही होतं. त्यांचं भाषण झाल्यावर मी आपला हळूहळू पुढे सरकत होतो. म्हटलं अमेरिकन प्रेसिडेंटशी एक दोन तीन वाक्य तरी बोलायला मिळत आहेत का बघू म्हणून. तर मला काही मिळालं नाही. पण माझे एक मित्र हे क्लिंटनना क्लिंटन प्रेसिडेंट असताना भेटलेले होते. आणि किती वेळ भेट असेल, काय दोन मिनटं तीन मिनटं की भेट असेल. अमेरिकन प्रेसिडेंटने तर किती वेळ भेटणार आपल्याला? त्यांच्याकडे इतरांना भेटायला वेळ असतो. मोनिका ल्युइन्स्की वगैरे म्हटलं की वेळ काढतात ते भरपूर. पण हे पंडित म्हणून होते. त्यावेळेला त्या भेटीनंतर क्लिंटननी यांना विचारलं, where have you come from Mister Pandit? तेव्हा पंडित म्हणाले, I have come from a very small place called Poona near Mumbai. तेव्हा क्लिंटन म्हणाले, ah you have come from the province of Shivaji Maharaj. आता क्लिंटननी शिवा शिवचरित्र वाचलं असेल याच्यावर माझा मुळीच विश्वास नाही आहे. पण एक पंडित नावाचे गृहस्थ पुण्याहून येत आहेत, तर तुम्ही जर का शिवाजी महाराजांचं नाव काढलं तर त्यांना बरं वाटेल आणि तुम्हाला बरंच काही कळतं आहे असा त्यांचा समज होईल. असे त्यांच्या भोवतालचे जे सेक्रेटरीज असतात ना, की जे ब्रीफिंग करतात, असा जो प्रकार असतो याला ब्रीफिंग म्हणतात. ब्रीफिंग की त्यांनी काय बोलायचं, काय नाही बोलायचं, काय सांगायचं आहे त्या वेळेला. पण क्लिंटनने निदान नाव काढलं हेच खूप झालं महाराजांना. होचिमिन्नांचं उदाहरण मी सांगितलं की त्यांनी शिवाजी महाराजांच्या टॅक्टिक्स, स्ट्रॅटेजीज या पाहिलेल्या होत्या. आणि मला नंतर मोहन धारिया एकदा असं म्हणाले की निनाद अरे एवढ्यावर नाही थांबलं, होचिमिन केव्हा गेले तिकडं ते व्हिएतनामला वारले सुद्धा नंतर, त्यांच्या परराष्ट्रमंत्री एक बाई आल्या होत्या दिल्लीत आणि त्या म्हणायला लागल्या रायगड कुठे आहे, मला रायगड बघायचा आहे. आता त्या दिल्लीतल्या लोकांनी विचारलं तुम्हाला रायगड कशाला बघायचं आहे? म्हणाले नाही, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं झाला, आम्हाला बघायचं आहे. मग यांनी थापा मारले ते फार लांब आहे इकडे तिकडे वगैरे असं करत. पण त्या ज्या परराष्ट्रमंत्री व्हिएतनामच्या बाई होत्या त्यांनाही महाराज माहिती होते चांगले, आणि त्यांना ते बघायचं होतं ठिकाण. आता अमेरिकेचा प्रेसिडेंट कुठं, व्हिएतनामसारखा एवढासा बारका टिचभर देश कुठं, पण शिवाजी महाराज मात्र माहिती आहेत, आजही माहिती आहेत त्या लोकांना. आजही काही गुण त्यांच्यापासून शिकण्यासारखे आहेत. आता शिवचरित्र शिवचरित्र झालं, तीनशे वर्ष वाचतोय आपण, तेच प्रसंग आहेत, काही फारसा फरक पडणार नाही. अफजल खानाला की त्याला मारलेला आहे माहिती आहे सगळ्यांना, शाहिस्ते खानाला खरं म्हणजे मारायचं असतो पण बोटांवर वाचलं एवढंच. परंतु नेमकं त्याच्यातनं काय शिकायचं काय मग? अठरा हजार तीनशे सहा दिवसांचं त्यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्यातनं मग शिकायचं काय नेमकं? मला आठवतंय श्रीकृष्ण गोकुळात असताना त्यांना ते लोणी बिणी वगैरे जे काही खात असे त्याच्यात बलरामानी तक्रार केली होती की एवढा होता, बारका होता श्रीकृष्ण, काही फार मोठा नव्हता, लहान होता, की ह्यांनी ते लोणी खाल्लंय तिकडं वगैरे म्हणून. मग यशोदेने बोलावलं त्याला आणि ते म्हणाले मला दाखव बघू तू काय खाल्लंयस. तो म्हणाला मी नाही खाल्लं, काही नाही. ते म्हणाले तोंड उघड, मला बघू दे तू काय खाल्लं की नाही ते. पण त्या श्रीकृष्णानं तोंड उघडल्यावर तिला जे काही विश्वाचं विराट दर्शन झालं, नेमकं तेच दर्शन शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा कवींद्र परमानंदाला अपेक्षित आहे. तुम्ही शिवभारत काढून वाचा, त्यात शिवाजी महाराजांच्या शिवनेरीवरच्या बाललीला दिल्यात, फार छान आहेत. त्या कवींद्रांना असं लिहिलंय की शिवाजी राजांना ते रांगत असताना घराचा उमरा ओलांडायला अडचणी येत असत. भिंतीवर पडलेला सूर्याचा कवडसा बघून ते हट्ट धरत, मला तो कवडसा पाहिजे म्हणून आणून द्या मला म्हणून. थोडे मोठे झाल्यावर ते प्राण्यांचे आवाज काढून भोवतालच्या सगळ्या दासी होत्या त्यांना भेडसावत असत.
आणि एक त्यांनी दिले की शिवाजीराजे त्या शिवनेरीवरची माती खात असत म्हणून तिथं दिले. लहान मुलं असतात बघा, आईची नजर चुकून हळूच एक बकणा घालतात तोंडात, पण ती माती शिवनेरीची आहे एवढं लक्षात ठेवायचं आपण. त्या सगळ्या सह्याद्रीवरची माती आहे ती आणि शिवनेरी या किल्ल्यावरची माती आहे. त्या मातीचा प्रभाव फार मोठा आहे. की शिवाजी राजांनी माती जी खाल्ली म्हणजे लहानपणी त्यांना उमरा ओलांडायला अडचणी येत असत, शिवाजीराजांनी मोठं झाल्यावर तंजावरपासून दिल्लीपर्यंत घोडदौड केली. जे सूर्याच्या कवडशासाठी हट्ट धरत असत त्यांनी प्रतिपद चंद्रमुद्रा शिरावर धरली. जे दासींना प्राण्यांचा आवाज काढून भेडसावत असत त्यांनी औरंगजेबाच्या समोर भर दरबारात सिंहगर्जना केली. आणि जे माती खात असत तिथं शिवनेरीची, त्या शिवाजी राजांनी भोवतालच्या आठ पातशायांना धूळ चारली नंतर मोठं झाल्यावर. हे विराट दर्शन नाही तर आहे काय दुसरं मग ते. आणि आज म्हणूनच आपण नाव काढतो, पण त्याच्यातनं शिकण्यासारखे जे काही गुण आहेत ते गुण मात्र घ्यावेत. त्याच्यात एक गुण असा आहे, मी एक सहा सात वर्षापूर्वी आम्ही काही मॅनेजमेंटच्या मुलांच्यासाठी, मी एक फॅकल्टी आहे तिथं म्हणून सांग, मला चांगला अनुभव आहे इंडस्ट्रीचा. मी किर्लोस्करांची एक मोठी कंपनी चालवत होतो स्वतः, त्यामुळे मला इंडस्ट्रीचाही अतिशय उत्तम अनुभव आहे. आम्ही एक सिलेबस डिझाईन केला, वेगळा केला. म्हटलं आपली मुलं जी आहेत, आपल्याकडे शिकून गेलेली मुलं आहेत, विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटबद्दल सांगतो की ही मुलं आउटस्टँडिंग असली पाहिजेत. कुठल्याही ठिकाणी जरी गेली तरी लोकांनी त्यांना ओळखलं पाहिजे की हा मुलगा जो आलेला आहे हा विश्वकर्मामधनं आलेला आहे पासून तिथं. बाकीची जी काही आता मधमाशांच्यासारखी एवढी कॉलेजेस निघालेली आहेत तिथनं तो आलेला नाही, तो वेगळ्या ह्याच्यातनं मुशीतनं आलेला आहे त्याच्यातनं. म्हणून आम्ही सिलेबस बदलून टाकला. म्हटलं आपण बघू प्रयोग करून. आणि म्हणून जे जनरल्स होते आत्तापर्यंत, ते जनरल्सचे अचिव्हमेंट्स कशा असतात आणि काय असतात, त्यांचे फार सुंदर मॅक्झिम्स असतात. विन्स्टन चर्चिलचं मॅक्झिम आहे काय, तो म्हणतोय the longer you look back the farther you can look ahead. तुम्ही जेवढं भूतकाळात लांबवर बघू शकाल, म्हणजे अभ्यास करू शकाल भूतकाळाचा जेवढा खोलवर जाऊन, तितकं भविष्य काळात पुढे तुम्ही बघू शकाल. म्हणजे भविष्य.